आईच्या मायला.
हे रुपये हे बघ, खरी माझी
मोठं सुरू होतं.
बंटीला विचारलं पागडं घेत.
एवढे मासे मिळाले आम्हाला.
माझे थोडी कपडे आहेत ते.
खतरनाक काढलंस रे गणेश, खतरनाक काढलास.
अच्छा.
बंटीला
त्या आईच्या गावात.
थांब थांब, त्यातलंच एक मिनिट.
हा त्या
कांडाळ्यातली मासेमारी मित्रांनो, कांडाळ लावली होती अर्धा तास अगोदर.
धर भावा.
काय तुझे नाही ना?
इंदुलकर, माझं कसं आहे माहिती आहे
डबल टिबल काय म्हणशील रे?
ए भाई, एवढा मानेर पडला असता.
इंदुलकर, याच्या पुढं ना मी टाइम देईन त्याच टायमाला यायचं मासे मारायला. हा, तर तुम्हाला तुमचा व्हिडिओ टॉप
संदीप भडकला आहे, जरा वेळ झाला मासेमारीला मित्रांनो, निघताना वेळ झाला.
नाही तर फ्लॉप. अरे असा चांगला पॉईंट बघितलेला होता.
आणि असा फिरव हा. तर मित्रांनो थरार, कारण मागचा व्हिडिओ मी टाकला होता माशांचा, तर जास्त त्याला व्ह्यूज आले, त्याच्यामुळं मी आता व्हिडिओ परत दुसरा टाकतोय मासेमारीचा. तर आता फिशिंगला आलेलो आहे संदीपच्या इथे. तर कांडाळीची मासेमारी पण आहे आणि चालती चालती मासेमारी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो पाठचा व्हिडिओ मी टाकला होता फिशिंगचा, त्याला डिमांड जास्त आली, त्याच्यामुळं हा मी परत व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो माझ्यावर चंदू आहे, ऋतिक आहे, गण्याभाई आहे, राहुलभाई आहे आणि संदीप आहे पुढे आहे.
रुपेश, ए रुपेश, ए रुपेश, अरे ए रुपेश,
तो बघा, तो कांडाळ्या करतोय संदीप, आणि विकास आहे, रुपेश आहे, रुपेश विकास त्या बाजूला आहे. तर मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ जण आहे.
दोघं जण वर थांबत जावं होतं.
हे बघा मित्रांनो मासेमारी चालू झाली आहे, पूर्ण टीम आहे,
आणि चौकात चला रे जरा, पाणी लय हलता, हळूहळू चला.
आठ नऊ जण आहेत.
वरती कोण गेलं ते काय माहित पण. हे पप्या, हे वरती कोण गेलं पप्या?
वर कांदा ठेवलेला रे.
कडक पकडला ना,
ते थांबू तू कांदाळी जवळ जातायत रे. असं लाईनिंग केलं ना तर मासा असं लाईनिंग हे ते जातात.
कडक. तर मित्रांनो कोकणातली मासेमारी.
ना मला सुचत नाही. एका लाईनीत गेलं.
काय आहे ते?
डोकरे डोकरे.
डोकऱ्या नाही.
मग खर्च.
खर्च.
परत
खर्च.
होते.
बंटीला खर्चाच लागतो. बघूया बघूया, दाखव जरा पुढे दाखव. हम्म, तुला खर्चाच लागतो रे सारखा. मित्रांनो, कोकणातील मासेमारी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चढवतोय गणेश.
फोन मला केलेला म्हणजे बिना मतलबचा फोन केलेला. त्या आईच्या गावात
थांब थांब, त्यातलंच एक मिनिट.
हा त्या
आ खतरनाक काढलंस रे गणेश, खतरनाक काढलास.
काय चला वर. चांगला कॅमेरा पूर्ण ओपन मार.
बाप रे बाप,
भेटला.
आपण तिकडे मागताय. हे घे, हे.
संदीप खुश झाला.
चलो आणि चला
काय राहायचं नाही, एका एका लाईनीत चला.
एका लाईनीत चला सगळ्यांनी.
म्हणून एका लाईनीत चालला.
ती बुजणार सगळी, थांबणार जाग्यावर.
हे आता आली आहेत ना खाली, तरग निघाली. नाही वाले आता होतं ते. नाही होय, मोठं होतं.
पकडा पकडा.
कांदा पुढे जवळ
आता वर बॅटरी फिरली, लवडं लागलं तर.
बॅटरी येणार रे वरती. गेला तर हाय बघ, धर. थांब इकडे, इकडे, इकडे. थांब, तर काढून घ्या, काढून घे, थांब.
माझ्याकडनं माझ्याकडनं कुठे त्या आई घालीन मी खडे खडे.
इथे थांब, तर कडे का त्याची कांदा उडून.
थांब थांब, तो कांदा.
ही कांडाळात अडकलेली घोळास. कांडाळ्यातली मासेमारी मित्रांनो. कांडाळ लावली होती अर्धा तास अगोदर.
धर भावा.
काय तुझं नाही जाणार.
तुझं बॅटरी बंद कर कोणती. हां हां हां, संदीपने पण खतरनाक पकडला नाही.
धर धर, कोणाच्या पिशवीत टाक कोणा.
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे.
इधर रे बाबू.
हाय.
हम्म?
भीगने को हो जाएगा क्या इधर?
फेकने को पाणी भरपूर आहे रे.
उससे बाहर जाना मांगते हैं मेरे को.
पकडते. नको म्हणताय.
नाही, नको म्हणा.
काय पकड पकड.
पकड तू.
अरे होय राय होय, तू मरो आई झवले होय.
ये थांब थांब थांब, मी आलो.
मोठा आहे गो. काय थांबा ना, शाळूकने मारा ना मग.
गण्या त्या बघ, ए गण्या, तू घोळता पकड रे, त्या बघ, त्या घोळा तिथं लागलाय बघ.
हे कोण आहे?
ए तू घोळता पकड, त्या घोळा लागलाय तिथं बघ. ए सा- मरलास
मी म्हणतोय
ए कोण?
काठी का नाही एका साईडनं?
काढतो का? दिसाय नको, काढतो का?
अरे मग सगळ्यांनी येऊन बॅटरी मारलं तो बाहेर येतो, तो आत गेला.
बा.
म्हणजे यामुळे एवढा सांगताय ते मध्ये येणार नाही.
हो इंदुलकर. एका साईडने काठी घाल ना.
अरे हा एवढा एवढा आहे.
चल चल.
त्या गेला आतमध्ये झाला.
गणेशने पण खतरनाक पकडला. पुढे दाखव कॅमेऱ्याच्या पुढे.
इंदुलकर, घोळतांचा फोटो मारा सगळं.
हो. हम्म.
थांबा थांबा थांबा.
इधर.
तसा काही जात नाही.
ना ते दिसत नाही रे.
बस आता बघ बघा.
हा, मित्रांनो खतरनाक खतरनाक.
अरे तो फोकस वाला काय
बॅटरी पण का तुझी?
ती बॅटरी बंद कर.
एक नंबर गणेश तर एक नंबर कडक कडक मध्येच काढतायत सगळे
बटन काय?
इकडे
मासे. मित्रांनो कांडाळ्याच्या सायाची मासेमारी, कांडाळ लावली होती संदीपने, संदीप गणेश आणि शुभमनी.
ऐसा ऐसा
शुभमनी कांडाळ लावली होती. त्या कांडाळीत भरमसाठ मासे मिळाले.
हे कर
विकास आहे.
फोटो काढा.
तर मित्रांनो हे बघा डेंजरस मासे मिळाले.
बंटून बेच कळला ना.
तर मित्रांनो संदीपने कांडाळ लावले होते आणि कांडाळ आता तो गुंडाळतोय. मित्रांनो हे बघा कांडाळ पण लावले होते आणि मासेमारी पण चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संदीपचा नाथखुळा मासेमारी.
चल येत.
<laughs> तर मित्रांनो संदीप आहे, संदीप उतरलाय आता फिशिंगला. हे बघा
ए, घोळका लागलेली.
हे बघा मित्रांनो मासेमारी चालू झाली.
अरे मर्या लागली.
दोन ठिकाणी कांडाळ लावले होते आणि चालत चालत कांडाळीपर्यंत येत आहेत आणि मासेमारी चालू आहे.
नाही पण इकडे लांबपर्यंत आहे, एवढं उलट दिसणार नाही तुला कांडाळ.
हे बघा संदीप परत कांडाळ सोडतोय म्हणजे
तसं नाही पडणार.
तुम्हाला पुढे जायचं बंद करा मोबाईल.
बंद कर बंद कर रुपेश.
नाही काय नाही होत. तुम्हाला पुढे जायची गरज नाही. काय होत नाही त्याचं पाणी जायचं.
व्हिडिओ शूट करता करता मोबाईल पाण्यात पडला. क्लिअरिटी आहे रे.
क्लिअरिटी काय बुडल्यावर लगेच जाते.
मग क्लिअरिटी जाय
जात नाही ते. आतमध्ये पाणी जर स्पीकर मध्ये गेला आणि शेदव दिसला ना तरच
इकडे गणेश भाई कांडाळ सोडतायत.
अरे कांदा कोणी बघत नाही. तासा ना काय पियाला की ना काय सांगू तुला. फाटतो म्हणजे तर मासा बघताय काय बोल.
तर मित्रांनो हे बघा, या बाजूला गणेश आहे, तिकडे संदीप आहे आणि बंटी आहे.
गेला ना, गेला गेला तो कुठे गेला?
काढतायत कांडाळ लावलेली.
नको टाकू नाही.
तर मित्रांनो
अरे घोळसा चांगली भेटली असती.
कांडाळ पण काढतात, कांडाळीतले मासे आणि मासेमारी पण करतात पागरेने.
ते बघ तिकडे बघ, बघायला कशी चकुलीला
हे बघा, हे कांडाळ घेऊन आहेत गणेश भाई.
हे
हम्म, तो बघ तो बघ, टाक पागरे टाक.
टाक टाक पाखरा टाक ना, ते बनवू दे करून. हे दाब
बाप. हम्म. मित्रांनो हा बघा हा खर्चा. मित्रांनो संदीप आता कांडाळ काढतोय.
नाथ खुळा झाला असता.
अरे लेट झाला म्हणून जरा लवकर येतो ना, सगळे भेटले तर तिथं रिटर्न गेलेला रे घोळचा माग,
हं.
हम्म.
वेळ झाला ना, ते पाटके काढून टाका, तो मजा मार कंटाळलावर तुम्ही ह्या लपडा होता
खाली पळाली ती. मग ह्याच्याकडे जा.
मोठा मळी
मळिया नाही होता, घोळसाचा पोर आहे.
नाही, तो उलट टाकला. भेटला
तुम्ही मगाची घोळचा मारताना तुम्ही यायला पाहिजे
सोडलंस ना तर गांड
नाही.
होते.
मारी ना तुझी रांड्याच्या.
पागरा आहे, पागरा त्याचा
चांगलं आहे पाण्यात ना घोळचा तुम्हाला व्हिडिओ करू चांगलं होतं.
सोड फक्त तू, मग तुझी गांड मारताय बघ कशी ती.
कोण आहे ते? अरे
मळी मळी
मळ्या बघ
मळग्याचा आई सवारा
मी सांगतो ना मळी.
खय होता रे
बघूया, दाखव.
मग आता मी दाखवतो हा काय.
भाई घेऊ एवढा हा
तुम्ही ऐकला नाही, तुम्ही ऐकला नाही, दाखवतो मळी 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 केवढं बघ.
ते पागऱ्यान काढलं नाही राहुलने.
सोडता तुझी गांड मार
एवढा काय होता मग मोठा मळ्या
पागऱ्याची पण मासेमारी आहे आणि
बघ.
कसलाय बघ.
कांडाळीची पण आहे.
मला दिसते तसं भारी.
सनसनी
तो दाखव त्याला, दाखव आधी.
बघूया, दाखवा.
एक नंबर.
ओ खाली या ओ.
वेळ झाली असा आता ह्या प्रमाण वाजलं किती असं ते आधी पहिलं बघा.
किती वाजले हो इंदुरकर?
मित्रांनो इकडं विकासची चालली मासेमारी. काय भेटला?
भेटला म्हणजे
अरे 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 चौकात विकासची मासेमारी इकडे चालू आहे. विकास आणि रुपेश एका बाजूला आहेत.
चांदण आहे ना.
तर मित्रांनो मासेमारी संपलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे.
नाही ते कांडाळीचं तुमच्या पण बिना चांदण्यातनं पागऱ्याचा मासा पकडायचा खायचं काम नाही. भरपूर पकडले पण मोठे मासे सगळे.
किती मासे मिळतात ते मी तुम्हाला दाखवतो.
दे दे उंची.
एवढा मा आणि तुमचा आपल्या कांडाळीत पकडलेला आणि पकडलेला माझं एकट्याचं पागऱ्या काय योग असेल तर मासे सोडून एक पण सोडून नाही.
तुम्हाला दाखवतो. सर्वजण निघतो मित्रांनो. किती मासे मिळाले ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा.
यांनी
नाही स्वतः पकडलेले पागऱ्याने मासे.
चारना
चांदण्यामध्ये चांदणे में पकडा आहे विकासने. आणि आता हे सर्व आलो आहे आम्ही.
हे रुपेश, हा रुपेश
हा
होतं पण टाक.
बोला.
मासं खरं ह्या पिशवीत मायला.
हे रुपये हे बघ.
खरी माझ्या इकडं आहे.
हे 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 मी पकडलं बागड्यात आणि हे तुझं आणि ते आपलं तिकडं मिक्सिंग बराच हे खतरनाक भेटलं पागड्यात.
हम्म. हम्म. धान्यातून विकासनी मासे पण भारी पकडले.
आतला एक कोळाच होता ना, ते आपल्या वर आलं नाही रे.
वर आलेलो ते भेटलं.
मोठं पोळा सुरुवात ते गोळाच एक नंबर.
हे बघा मित्रांनो मासे.
किती भेटली? सहा भेटली तिथे ना खाली.
हे रुपयाचे एवढंच बघा, हे रुपयाचं गळा ना पागड्या पकडले ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे ते- ते-
बद्दल विचारलं ना, पागडं घेतला काय?
बरोबर
घेतलं बघ ते का?
नाही, ते नाही तसं ना म्हणून
इथं विचारलं.
टाकलं जास्त पडले.
एक नंबर. हे पहिलं बागड्यातलं बा गोळा असं दिसा तसं.
तर मित्रांनो एवढे मासे मिळाले आम्हाला. हे बघा, हे बघा.
एवढं एक वर आलं होतं ना ते अं, वर आलेलं नाही.
तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे संपवतो.
हम्म, हम्म.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
माझं थोडी कपडे आहेत ते.
आम्ही सहा मारला मेला इथं वर.
हा, कोणाचं कपडे आहेत ते?
ठीक आहे ना?
ह्या पहिला मोठा आहे ना,
बोला नको.
त्या हे केलं नाही, उडवला नाही सगळा.
संदीप भाई थांबा.
तुम्ही पण
ऋतिकने पण मस्त बॅटरी प पकडली हा मित्रांनो. पहिल्यांदाच ऋतिकचा अनुभव.
बाद झालं, बाद झालं.
नाही नाही, घ्या ना इथले पण.
पागड्या बिगड्या टाका पाहिजे तर.
अहो ते मला माहिती नाही, घ्या ना तुम्ही.
नको नको, बाद झालं, बाद झालं.
हा आला मधी.
हो, घ्या ना तुम्ही थोडं.
नको बाद.
ते कुठे गेलं मग ते लंबू.
कोण? तो जाड्या.